नमस्कार, मी नंदा नामदेव जाधव बोलते. आज माझ्या मुलीची परिस्थिती एवढी गंभीर होती की तिला खूप मतलब त्रास होत होता. मग गेल्या वर्षी मार्गशीर्ष महिन्यापासून तर तिच्या अंगासारखं यायचं, कोणी बोले भूत आहेत, कोणी कुठं पुण्याला गेली आहे, परत नागपूरला गेली घेऊन, तरी कुठं एक गुरु पण केला, त्या गुरुचा पण आराम नाही आहे. नंतर मुलीने माझ्या बघितलं की यूट्यूबला तिने सांगितलं आई सुनीता आई आहे बघ. मग मी सुनीता आईचा कार्यक्रम बघत गेली. त्याच्यानंतर मग मी सुनीता आईला फोन केला, त्यांना विचारलं, मी सांगितलं की माझ्या मुलीला असं असं होते आहे, खूप त्रास होते तिला, लोक काय काय बोलतात माझ्या मुलीला आणि माझ्याच्यानं हे सगळं ऐकलं नाही जात आहे. तर मी सुनीता आईला शेवट भेटायला तिथं गेली आणि सांगितलं की सुनीता आईनी की तुझ्या मुलीला देवाचं आहे, तुझ्या मुलीला. मग आईने सगळं तिचं देवाचं केलं. माझ्याकडं पैसा नसताना मी एक एक पैसा आईच्या आणि जमा केला आणि आईच्या आशीर्वादाने मला सगळं मिळत गेलं. माझ्याजवळ एक रुपया नव्हता, मी खरं बोलते, एक रुपया नव्हता, पण आज काळूबाईच्या नावाने मी आज माझ्या पोरीचा कार्यक्रम पुरा केला. मी सगळं काही आईच्या याने माझं खूप चांगलं, आता तर खूपच चांगलं चाललंय माझं. सांगायला बोलायलाच नको ना, सुनीता आईसारखा गुरु जन्मात काय कोण्या गावात कुठंच मिळणार नाही असा गुरु. कधीच मिळणार नाही.
गुरुवारी सुनीता आईच्या नावानं बोलत्या सहारच्या काळूबाईचं.
खरं सुनीता आईपेक्षा कोणताच गुरु नाही असं वाटत आहे. सुनीता आई आहे म्हणून सर्व चांगले आहेत आणि सुनीता आईलाच गुरु हमेशा लाईफ टाईम मानणार.
सोन्यावानी भेटला गुरु कमी कशाची नाही, सोन्यावानी भेटला गुरु कमी कशाची नाही. गुरु सुनीता मला बाई दिसती काळूबाई, गुरु सुनीता मला बाई दिसती काळूबाई. दिसती काळूबाई माझी, दिसती काळूबाई, दिसती काळूबाई माझी, दिसती काळूबाई.